डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. केदारेश्वर ग्रामीण विकास प्रतिष्ठान संगमनेर संचलित ढाकणे शैक्षणिक स्कूल राक्षी इथं आनंदमय वातावरणात दिवाळीपूर्वी कर्मचाऱ्यांना आणि पत्रकारांना साखर वाटप करून त्यांची दिवाळी गोड केली गेली आहे. यावेळी शिवशक्तीगड भिलवडे, तालुका पाथर्डी येथील महंत गणेश महाराज शास्त्री, संस्थेचे प्रमुख डॉक्टर एकनाथराव ढाकणे तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकांत ढाकणे यांच्या शुभहस्ते सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सुनीताताई एकनाथराव ढाकणे पॉलिटेक्निक सेवकांची पतसंस्था येथील सभासद यांना दिवाळीनिमित्तानं प्रत्येकी 10 किलो साखर भेट दिली गेली आहे. त्यानंतर सर्वांनी दिवाळीच्या पारंपरिक फराळाचा आस्वाद घेतला. संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे उत्तरदायित्वानं कामकाज पार पाडल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत संस्थेच्या वतीनं 1.5 महिन्यांचा पगार, एकूण 20 लाख रुपयांचा निधी 15 ऑक्टोबरला बँकेत वर्ग केला गेला.
16 ऑक्टोबर 2025 दीपावलीच्या पूर्वसंध्येला ढाकणे इंजिनिअरिंग कॉलेज राक्षी शेवगाव आणि आमच्या सर्व युनिट्सच्या वतीनं या संस्थेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विश्वस्त, ग्रामस्थ आणि तुम्ही सर्व पत्रकार मंडळी, विशेषतः बोधेगाव आणि शेवगाव परिसरातून आलेले सर्व मान्यवर, त्याचबरोबर आमचे स्नेही हरिभक्तपरायण बटुळे महाराज, या सर्वांना नूतन वर्ष आणि दीपावलीचं वर्ष आरोग्यदायी, आनंददायी आणि सुखकर जावो असे मी श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करतो. आणि निश्चितपणे गेले 15 वर्ष ग्रामीण भागातील मुलांना उच्च दर्जाचं तांत्रिक शिक्षण मिळावं आणि ते मुलं आणि पालक स्वतःच्या पायावर उभे राहावेत आणि कुटुंब चांगल्या प्रकारचं अर्थार्जन होण्यासाठी आमचं हे संकुल नेहमीच प्रयत्नशील, प्रोग्रेसिव्ह राहिलेलं आहे. हजारो मुलं शिक्षण घेऊन ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहेत, याचा सर्व विश्वस्तांना आम्हाला आनंद आहे.
तर यावेळी बटुळे महाराज आणि तालुक्यातील पत्रकारांची उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.